प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती श्री संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय आणि येसुबाईंचे थोरले चिरंजीव. शिवरायांच्या राज्याभिषेक वेळी घोषित झालेले उत्तराधिकारी युवराज कर्तृत्ववान आणि पराक्रमी याचा वारस या रक्तातूनच चालून आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर राज्य आणि स्वराज्य चालवण्याची जबाबदारी आणि अधिकार छत्रपती संभाजी महाराजांचाच होता. पूर्ण महाराष्ट्र त्यांना शिवरायांचे दुसरे रूप म्हणून पाहत होते. तरी पण अष्टप्रधान मंडळातले काही जणांनी शंभूराजांच्या कार्यशैलीबद्दल शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना स्वराज्यापासून लांब ठेवण्याचाही प्रयत्न केला होता. एवढेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनची बातमी छत्रपती संभाजी महाराजांना लवकर नव्हती दिल्या गेली. सोयराबाई राणीसाहेब यांच्या आदेशावरून त्यांना अटक करण्यासाठी सेनापती हंबीरराव यांना पाठवण्यात आले होते. स्वराज्याचे निष्ठावंत हंबीररावनी त्यांच्या बहिणीचे ऐकले नाही, त्यांच्या बहिणीला मानले नाही. स्वराज्याचे सूत्रे छत्रपती संभाजी महाराजांच्याच हातात सुरक्षित आहे आणि हे शंभूराजांच्याच हाती राहावे यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. आणि मग छत्रपती संभाजी महाराजांनी रायगड हातात घेतला आणि बंडखोराला अटक करण्यात आली. शिवरायांच्या निधनानंतर स्वराज्याची घडी विस्कटली. भाऊबंदामध्ये स्वराज्याची विस्कटली होईल औरंगजेबाला वाटत होते, पण औरंगजेब तसा विचार करत होता तसे काहीच झाले नाही. वडिलांच्या आदर्शाप्रमाणे राजकीय, आर्थिक व लष्करी लाभवली. मुघलांपासून अंग्रेज, पोर्तुगीज पर्यंत मराठ्यांची जबर बसवली. स्वराज्यामध्ये सुरता आणली. यावेळी शंभूराजांना कोणीतरी सुचवले की आपण आपला राज्याभिषेक करून घ्यावा. छत्रपतींचं राज्य सिंहासनाच्या प्रतिष्ठा हे करणं चांगलं ठरेल हे शंभूराजांनी जाणवले आणि राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. जानेवारी 1681 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा विधीनुसार राज्याभिषेक पूर्ण झाला. मराठा स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि जनतेचे धाकले धनी झाले आणि तोफा करवण्यात आला. राज्याभिषेकाच्या वेळी पूर्वीच्या कैदीला मुक्त करण्याचा रिवाज असल्यामुळे महाराजांनी त्यांना मुक्त केले. स्वराज्यामध्ये दुसरी दिवाळी साजरा होत होती. औरंगजेब हात चोळत हा सर्व सोहळा पाहत होता. छत्रपती संभाजी महाराजांनी नंतर खूप काही केले आपल्यासाठी, स्वराज्यासाठी व या अख्ख्या महाराष्ट्रासाठी. अरे मृत्यू सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना घाबरत होता, एवढ्या आमच्या महाराजांचा खौफ होता. आपण आता पाहिलं की छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला, पण तुम्हाला माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचा 32 मन वजनाचे सिंहासन सध्या कुठे? यावेळी ते सिंहासन कुठे? जर का तुम्हाला नसेल माहित, 100% तुम्हाला नसेल माहित, तर वरती आय बटनला क्लिक करा, तिथे तो व्हिडिओ येतो, व्हिडिओ बघा एकदा. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या रिलेटिव्हमध्ये, फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.